कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पुलावरून राजकारण चांगलेच तापले आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी पलावा पुलाची पाहणी करत पुलाच्या कामात त्रुटी काय आहेत हे दाखवून दिले. पुलाचे काम पूर्ण नाही, ठेकेदाराने हा पूल संबंधित प्रशासनाला अद्याप हँडओव्हर केलेला नाही, तरी देखील स्थानिक आमदारांनी घाईघाईने हा पूल वाहतुकीसाठी खुला केला. या प्रकरणात ACBला याची तक्रार केली पाहिजे असं विधान राजू पाटील यांनी केलं आहे.
त्या मागच्या 4 तारखेला या पलावा पुलाचं, जो आमचा देसाई खाडी आणि काटे ब्रिज बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचं लोकार्पण इथल्या स्थानिक आमदारांनी केलं. घाईघाईने केलं. ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही 1 का 2 तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. VGTAचं ऑडिट करून लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून MMRDला, आणि असं असताना यांनी घाईघाईत याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक्स इथे पडल्यावर, ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला, नंतर त्याच्यावर ग्रीड पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि सत्ताधारी काय ठेकेदाराला काय बोलत नाही, कारण मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत. त्या अनुषंगाने लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शिळफाटा रोड जो साधारण 150-200 कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण 6, 7, 8 करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो, त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा. दिव्याच्याही लोकांना अजून भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केली. मी तुम्हाला दाखवेन इकडचं, जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो. त्याबद्दल काही शंका नाही, याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्यांनी तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे, की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली KDMCला, म्हणजे त्या पत्राची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला पुरवण्यात येईल. काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना, म्हणजे तुम्ही बघाल की आमचा हा रिंग रूटचा टप्पा क्रमांक 1, 2 जे प्लॅन पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोढाची असेल तीच MMRDA तो रस्ता करते. तेव्हा यांचं कॉर्डिनेशन नव्हतं का? मग त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर ती अलाइनमेंट बदली करतायत का? हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि जो टक्केवारीचा मलिदा मिळतोय त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि या गोष्टींना हे थारा देते.
तर मनसे नेते राजू पाटील यांच्या टीकेपश्चात शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी देखील प्रत्युत्तर दिला. पत्रीपूल माणकोली पुलाच्या नावाने देखील आमच्यावर खापर फोडले, मात्र विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जाणार. लोकांना आम्ही काय देऊ शकतो यावर आमचे लक्ष आहे. विरोधकांनी काय बोलायचे ते त्यांनी ठरवावे, असा पलटवार राजेश मोरे यांनी केला.
4 तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑइल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत 6:30ला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे, म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर, त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की 4 तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, 5 तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, 6 तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल 4 तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल.